औरंगजेबाचा पुतळा जाळण्याच्या वादावरून नागपुरात हिंसाचार उसळला. या काळात एका विशिष्ट गटाने मध्य नागपूरमधील महाल परिसरात गोंधळ घालत हिंसा केली. या दरम्यान घरांवर दगडफेक देखील करण्यात आली आणि वाहनांना आग लावण्यात आली. या हिंसाचारात मोठे नुकसान झाले आहे आणि परिसरात तणावाचे वातावरण निर्माण केले. परिस्थिती बघता नागपूर पोलिसांनी शहरातील 10 पोलीस ठाण्यांमध्ये संचारबंदी लागू केली आहे, ज्या अंतर्गत आता या भागात गर्दी जमू शकत नाही. दरम्यान हिंसाचारात सहभागी असलेल्या लोकांना अटक करण्याचे काम सुरूच आहे. आतापर्यंत पोलिसांनी 65 जणांना अटक केली आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉ. रवींद्र कुमार सिंघल यांनी भारतीय दंड कायद्याच्या कलम 163 अंतर्गत संचारबंदी लागू केली आहे. एक अधिसूचना जारी करताना सिंघल म्हणाले की, कोणतीही अनुचित परिस्थिती टाळण्यासाठी पोलिसांनी संवेदनशील भागात संचारबंदी लागू केली आहे. नागपूर शहरातील कोतवाली, गणेशपेठ, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरा नगर आणि कपिल नगर पोलीस स्टेशन परिसरात कर्फ्यू लागू करण्यात आला आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंघल यांच्या मते पुढील आदेश येईपर्यंत हा कर्फ्यू लागू राहील. हिंसाचार झाल्यापासून पोलीस सतत सहभागी असलेल्यांना ओळखण्यासाठी आणि अटक करण्यासाठी काम करत आहेत. सीसीटीव्ही आणि सर्व्हिलन्सच्या मदतीने हिंसाचारात सहभागी असलेल्या लोकांना पकडले जात आहे. आतापर्यंत नागपूर पोलिसांनी 65 जणांना अटक केली आहे. सहभागी लोकांना पकडण्याचे काम सुरू आहे. हिंसाचारानंतर पोलिसांनी लगेचच आरोपींचा शोध सुरू केला होता. पोलिसांनी आरोपींना त्यांच्या घरातून बाहेर काढून अटक केली आहे. या घटनेमध्ये अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जखमी झाले आहे. घटनेनंतर नागपूर शहरात शांतता आहे, तर संवेदनशील भागात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, असे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आले आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील झालेल्या घटनेची निंदा करत नागपूरकरांना शांततेचे आवाहन केले आहे. या घटनेत जो कोणी जबाबदार असेल त्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असे देखील त्यांनी सांगितले. तर नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील बारकाईने लक्ष घालून आहे.
नागपूरमध्ये काल जी दुर्भाग्यपूर्ण घटना झाली, त्यामध्ये 33-34 पोलिसांना जबर आणि काही मारहाण झाली आहे, काही ठिकाणी जबर मारहाण झाली आहे, पोलिसावर दगडफेक झाला आहे.
सोबतच 5 नागरिकांनाही त्या ठिकाणी मार लागला आहे. 2 ICUमध्ये आहे, बाकी तर 3 आज सकाळी डिस्चार्ज झाले आहे. जवळपास 45 वाहनाची तोडफोड झाली. नागपूर शहरामध्ये शांतता राखणे, सर्व समाजाने नागपूर शहराला शांत ठेवणे आणि सोशल मीडिया अकाउंटवरनं ज्या चुकीच्या बातम्या, चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहेत त्यावर आमचं लक्ष आहे. प्रत्येक सोशल मीडिया अकाउंटला आम्ही ट्रॅक करतो आहे. कुणी अफवा पसरवल्या, कुणी त्या ठिकाणी अफवाचा बाजार केला, त्यामुळे घटना घडल्या, तेही आम्ही शोधतो आहे. काही ठिकाणी 163 कलमांतर्गत आम्ही तणावपूर्ण ज्या ठिकाणी भाग आहे त्या ठिकाणी लावलेला आहे. मला असं वाटतं की सरकारची भूमिका एवढीच आहे की नागपूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम आम्ही सर्व एकत्रितपणे राहतो. कधीही नागपूर शहरामध्ये अशी त्या ठिकाणी घटना यापूर्वी घडली नाही, पण ज्या समाजकंटकाने जाणीवपूर्वक अशी घटना घडवली आहे, खरं तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि नागपूरमध्ये सर्व समाजाने पुन्हा एकदा एकत्र येऊन, हिंदू असो मुस्लिम असो, सर्वांनी एकत्र येऊन या समाजकंटक जे नागपूरला गालबोट लावताय त्यांच्यावर त्या ठिकाणी त्यांना कोणी समर्थन करू नये. जे समाजकंटक समाजाला भडकवतात त्याला कोणी सपोर्ट करू नये आणि नागपूर शहराला शांत ठेवलं पाहिजे. मी आता पोलीस कमिशनर आणि जिल्हाधिकारीकडे जाणार आहे, संपूर्ण घटनेचा आढावा घेणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला सूचना दिल्या आहे आणि सोबतच त्या ठिकाणी काही पोलीस जखमी आहेत, काही लोक जखमी आहेत, त्यांच्याशी मी भेटणार आहे. आणि जसे जसे आता पुढच्या काळामध्ये परिस्थिती निर्माण होईल त्यामध्ये मी लक्ष ठेवणार आहे.
समाजकंटक कोण आहे यांची काही ओळख पटली आहे का आणि नेमकं घटनेचं कारण काही कळलं का?
40-45 लोकांना पोलिसांनी डिटेन केलं आहे, अटक केली आहे. आता अजून काही लोक अटक होतील, पण मूळ कारण काय आहे, मूळ कारणापर्यंत पोलीस जोपर्यंत अंतिम कारणापर्यंत जात नाही तोपर्यंत मी आपल्याशी बोलणं योग्य नाही. घटनेचा मुख्य सूत्रधार कोण आहे याच्यात आम्ही जातो आहे आणि लवकरच ते कळेल.
Audio Jungle. Audio Jungle.